नमस्कार, मी Jay Kisan Green India technology कंपनीकडून आलो आहे दीपक पाटील आणि मी आलो आहे आज जरूळ, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नमस्कार.
तर तुमचं नाव सांगा.
नानासाहेब पंढरनाथ मतसागर.
अं, तर आपण अं, जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे खत वापरले, तर तुम्ही काय सांगू इच्छित आहे?
जरूर. हो.
हे जे खत वापरलं, हे जे कांडी वगैरे चांगली बनलेली आहे, ऊस एकदम लंगार आहे आणि काळोखी चांगली आहे ऊसाला.
हां.
जवळजवळ अं, किती महिन्याचा ऊस झालेला आहे
हा चार ते पाच महिन्याच्या आतला ऊस आहे.
आणि रिपोर्ट कसे वाटले तुम्हाला?
रिपोर्ट खूप चांगले खताचे, गेल्या वर्षी पण वापरलं होतं.
बरोबर.
हो.
तर बऱ्याच शेतकरी बांधवांना आता गावामध्ये यांचेच मित्र आहेत, त्यांनी सांगण्यावरून प्रदीप बहुमत सागर, भागीनाथ बहुमत सागर त्यांचे पण ऊस टॉपला आहेत. आता त्यांचे पण आम्ही व्हिडिओ बनवले आणि नानासाहेब अं, यांचा पण ऊस एकदम टॉपलाच आहे.
टॉपला.
तर इतर शेतकरी बांधवांनी पण जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचं खत एकदा अवश्य वापरून बघा. इतर अं, तुम्हाला अजून अनुभव बघायचे असतील तर Jay Kisan Green India YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि अशी नवनवीन व्हिडिओ बघा, जे अनेक शेतकरी बांधवांचे व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकलेले आहेत आणि ते बघितल्यानंतर नक्कीच तुम्ही पण शंभर टक्का वापरणार. धन्यवाद.
नमस्कार.